मी रणजित निंबाळकर माझ्या यूट्यूब ब्लॉगमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आलो होतो गाडी धुवायला आलो होतो, चला म्हटलं चला वेळ आहे तर अं, थोडंसं व्हिडिओ बनवू. बघा, काल सुंदर अशी मुंबईला बिनजोडची शर्यत झाली आणि या बिनजोडच्या शर्यतीमध्ये आपला सुंदर विजय झाला आणि अं, मथुर देखील विजयी झाला. यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, कारण बऱ्याच दिवसातून काल आपण अं, बिनजोडला गेलो होतो. खऱ्या अर्थानं आपली घरचीच गाडी आहे, अ, कारण अ, मागच्या दोन महिन्यापूर्वी आपण राहुलभाई पाटील यांच्याशी मुंबईमध्ये करार केला होता. तब्बल अकरा लाख रुपयांचा आपला करार आहे चार महिन्यांसाठीचा. सर्जा आणि सुंदर हे राहुल पाटील यांच्या नावाने पळतील यासाठी आपण तो करार केला होता. तर अ, त्या करारात झाल्यानंतर पहिल्यांदाच राहुल पाटील यांच्या नियोजनात आणि त्यांच्या नावावरती काल बैल पळाला. घरचीच गाडी म्हणजे मथुर आणि सुंदर ही घरचीच गाडी काल पळाली, खूप सुंदर गाडी पळाली. त्याबद्दल मी दोन्ही बैलांचं मनापासून अ, अभिनंदन करतो आणि कौतुक देखील करतो, कारण अ, राहुल पाटील काही त्यांच्या व्यक्तिगत कारणामुळं थोडेसे बाहेर आहेत, म्हणजे त्यांच्या ते थोडेसे अडचणीत सापडलेले असताना खऱ्या अर्थानं काल मला शुभमचा फोन येणं आणि अ, शुभमचा फोन आल्यानंतर मी बैल घेऊन गेलो, कारण थोडंसं मुंबईमध्ये बैलगाडी शर्यतीच्या दरम्यान जे काही वादविवाद होते त्याच्यातून काही वेगळे वाद उद्भवले होते आणि त्या वेगळ्या वादभावातून थोडीशी कुठंतरी कुठं ना कुठंतरी मुंबईच्या बिनजोडला एक वादाची किनार होती. त्याच्यामुळं आ- आम्ही तर ठरवलं होतं की जायचंच नाही. मात्र शुभमचा फोन आला आणि अ, खऱ्या अर्थानं करार पण आपला झाला आहे, त्याच्यामुळं आपण जाणं त्यांच्याशी बांधील होतं. आणि मग अ, काल अचानक रात्री फोन आला, नाख्या पण आदल्याच दिवशी केल्या होत्या आपण आणि नाख्या केल्या आणि मग अ, बैल भरून आलो. बैल भरून आल्यानंतर साधारणतः साडेपाच पावणे सहाच्या सुमारास बैल पोहोचला होता पहाटे आणि सहा वाजता बैल पोहोचला. मग नंतर ना आठ नऊ वाजता उठल्यानंतर त्याला गरम पाण्यानं आंघोळ वगैरे घातली, कारण आम्हाला त्याच्या पळावर शंका नाहीच, म्हणजे तो तुफान वेगानंच पळतो. मात्र एवढा प्रवास आणि एवढ्या लांबच्या प्रवासानंतर मुंबईच्या बिनजोडचं वातावरण आणि ते मॅच करणं एवढं सोपं गोष्ट नाही, पण सुंदरनं ते खूप सु सुंदररित्या मॅच केलं आणि एक अ, सु- उत्तमरित्या पळाला. मथुरसोबत पळणं हे मी माझं भाग्यच समजतो, कारण अ, आजपर्यंत आपला सुंदर आदत वयामध्येच खूप चांगल्या पद्धतीचा परफॉर्मन्स करतोय. म्हणजे आदत वयामध्येच तो आत्ता महाराष्ट्रातील जे काही नामवंत बैल आहेत, ज्यांचं स्पीड खूप चांगलं आहे, अशा बैलासोबत पळाय. माझा आवडता सबंध महाराष्ट्राचा आवडता रुस्तमे हिंद केसरी, सप्त हिंद केसरी बकासूर याच्यासोबत देखील तो पळाला आहे. त्याच्यानंतर बिनजोडचा बेताज बादशाह म्हणून ज्या बैलाकडे पाहिलं जातं, ज्यानं आपल्या अ, या बैलगाडी क्षेत्राच्या आयुष्यामध्ये अ, बिनजोडमध्ये निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित केलं, त्या मथुरसोबत पण आपण पळालो आणि मथुरसोबत पहिल्यांदाच कुठलं तरी आदत वासरू पळालं. आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर आपण अम, अ, गर्णिकेच्या राजासोबत पळालो. यावर्षीचा पुसेगाव हिंद केसरीचा मानकरी असलेला तो राजा आणि द्वारलीच्या हरण्यासोबत देखील पळालो. त्याच्यानंतर आमचा सातारा जिल्ह्याचे अनबान शान अक्षय मोरे यांचा बलमा याच्यासोबत सुद्धा पळालो आपण. म्हणजे महाराष्ट्रातील सर्व नामांकित बैलासोबत, आपल्या सर्जासोबत सुद्धा सुंदर पळाला. म्हणजे सुंदरचं मी नशीबच मानतो, कारण एवढ्या आदत वयामध्ये एवढ्या त्याला टॉपच्या बैलांमध्ये पळायला मिळते आणि या बैलांसोबत पळताना त्याचा पळ कुठंच कमी वाटत नाही. म्हणजे त्या बैलांच्या तोडीस तोड अ, असा तो पळत आहे, त्याच्यामुळे खूप भारी वाटतं. अ, सर्वात प्रथम खऱ्या अर्थानं मी तर मी आभार मानायला पाहिजेत आमचे मित्र वैभव कदम आणि स सरपंच समीर भैया नेर, कारण त्यांनी मला हा खोंड दिला. हा खोंड माझ्या नशिबातच होता असं म्हणायला लागेल, कारण हा खोंड मला योगायोगानं मिळाला आहे. मी याच्यापूर्वी पण सांगितलं की मी वैभवबर तेजा बैलाबर पोहणी घालण्यासाठी गेलो होतो आणि तिथं काहीतरी एक विषय चालला होता. I think कोणतरी सनी देशमुख आहेत, त्यांनी तो खोंड माळशिरसचा तेरा लाख रुपयाला मागितला होता. त्यावेळेस मी त्याला म्हटलं होतं वैभवला, जा हा खोंड घेऊन ये. आणि मग वैभव आणि अं, म्हणजे वैभव गेला होता. ॲक्च्युली समीर भाईंना आटील ड्रायव्हरला माहीत पण नव्हतं तो कोण मला घ्यायचा, पण ठीक आहे, तो आटील ड्रायव्हरनं असेल किंवा समीर भाई असतील किंवा वैभव दादानं तो मला खोंड दिला, त्यांचं देखील मी मनापासून आभार. त्याचबरोबर आमच्या वैभव अं, यांचा तेजासुद्धा खूप तुफान फॉर्ममध्ये पळतोय आणि आपला आता तेजा आणि सर्जा एका मैदानात पळणार आहेत नक्कीच, कारण तेजा पण खूप सुंदर पळतो उजव्या खांदीनं आणि आत्ताच फलटणच्या मैदानात शिरसवडीच्या रायफलभर दोन क्रमांक दोन नंबरचा मानकरी होता. त्याच्यामुळे नक्कीच चांगल्या पद्धतीनं तेजा आणि सर्जा पळतील येणाऱ्या मैदानामध्ये, ते तुम्हाला नक्कीच दिसतील. त्याच्यामुळं यदा कदाचित आगामी मैदान जे असेल तिथं गिरवीचा तेजा आणि आपला सर्जा देखील तुम्हाला पळताना दिसेल. खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातील प्रचंड चाहत्यांचे फोन येतात, फॅन्सचे फोन येतात अलीकडच्या कालखंडात, सर व्हिडिओ खूप कमी करताय, जास्त करत नाही. कारण काय झालं आहे, पोलीस भरती आली आहे लोकांना आणि माझ्या फॅन्स फॉलोअरला सांगतो, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांकडे थोडंसं जास्त लक्ष द्यावं लागतं आणि याच्यातूनच कसा जसा वेळ मिळतो तशा पद्धतीनं मग बैलगाडी शर्यतीला जाणं आणि मग अकॅडमीमध्ये लेक्चर्स घेणं, कारण शेवटी त्यांचं भवितव्य माझ्या हातात आहे आणि त्यांच्या भवितव्याकडे जर मी लक्ष दिलं नाही तर त्यांचं भविष्य कुठंतरी अंधारात जाईल. त्याच्यामुळे जास्तीत जास्त वेळ सध्याच्या वेळेत अकॅडमी सेक्टरमध्ये देतोय. आणि आता आचारसंहिता पण लागू झाली, त्याच्यामुळे आता वाढदिवसाचे मैदान असतील किंवा राजकीय नेत्यांची जी बॅनरची मैदान आहेत ती थोडीशी तुम्हाला कमी दिसेल, कारण जून मेपर्यंत म्हणजे I think चार जूनला इलेक्शनचे रिझल्ट आहेत तोपर्यंत तर थोडीशी मैदानं तुम्हाला कमी दिसतील. त्याच्यामुळे आता यात्रेच्या मैदानांना वगैरे भरपूर गै गर्दी होईल, कारण आता बघा याच आठवड्यात बघा एकवीसला ओपनचं मैदान आहे, त्याच्यानंतर डायरेक्ट एकतीसलाच ओपनचं मैदान आहे, दहा दिवसानंतर म्हणजे सगळे बैल ओपनच्या मैदानात आता पळतील. त्याच्यामुळे प्रत्येक जण थोडंसं आता बैलांना पण आराम मिळेल आणि जास्तीत जास्त बैल आदत बैलांची मैदानं कशी होत आहेत, दुसऱ्याची कशी होत आहेत, त्याच्यामुळं बॅनरची मैदानं मोठी मैदान आता कमी दिसतील तुम्हाला. लाखाची मैदानं, पंच्याहत्तर हजाराची मैदानं अशा पद्धतीची मैदानं दिसतील.
इलेक्शन्स जोरावर आलेले आहेत. त्याच्यामुळे महाराष्ट्रातील प्रत्येकाला माझं सांगणं आहे की व्यवस्थितरित्या बैलांची काळजी घ्या. उन्हाळा पण आहे, खूप ऊन पण आहे. परत आता तुम्हीच म्हणणार सर तुम्हीच लोकांना सांगताय आणि सरच्या सुंदर तुम्ही इतके दाट काढताय. नाही, नक्कीच आता सुंदरसुद्धा आदतच आहे अजून आणि नक्कीच तो एक दोन दोन महिन्यात आता दात लावेलच, कारण त्या पद्धतीचा थोडीशी त्याच्यात फट देखील पडायला सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे मला वाटते तो दोन महिन्यात दात लावेलच. त्याच्यामुळे आपल्या बैलांची काळजी घ्या. आता मैदानं पण आहेत, प्रत्येकानं प्रॉपर पैरे तयार करून या. आणि आता मथुरसुद्धा गाठाव येतोय, मथुरसुद्धा गाठाव येतोय. एकवीस तारखेच्या मैदानाला बहुतेक तो असू शकतो. कोणासोबत असेल ते मला माहीत नाही, पण नक्कीच मला वाटतं की म मथुर येणार आहे, कारण कालच शुभम जो होता तो शुभमनं सांगितलेलं आहे की मथुर येणार आहे. त्याच्यामुळं सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन तो घाटावर येतोय. राहुलभाई लवकरच बाहेर येतील आणि नक्कीच पुन्हा एकदा आपल्याला शर्यत क्षेत्रात दिसतील. पुन्हा एकदा थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. काळजी घ्या, मस्तपैकी राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या सर्जा सुंदरवर तुमचं प्रेम असू द्या. भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.